नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 ऑगस्ट 2025 रोजचे आजचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी या ठिकाणी अवकालेली 1 क्विंटल जास्तीत दर 6580 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली 125 क्विंटल जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6172 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी अवकालेली 590 क्विंटल जास्तीत दर 6439 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6287 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेली 3 क्विंटल जास्तीत दर 6200 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे लाल.